नमस्कार, मी संपदा. कारा न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रिअल इस्टेट उद्योगाचा आत्मा आणि उपलब्धी पूर्णपणे प्रतिबिंबित करणारा प्रतिष्ठित कार्यक्रम द प्राईड ऑफ रिअल इस्टेट award दोन हजार चोवीस या नव्या नावाने पुन्हा सुरू झाल्याची घोषणा करताना आम्हाला आनंद होत आहे. हा प्रतिष्ठित पुरस्कार सोहळा नरेडको विदर्भद्वारे सादर केला जातो, ज्याची संकल्पना नाईल प्रॉपर्टीज आहे आणि या क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी साजरी करणे आणि ओळखणे हे त्याचे उद्दिष्ट आहे, अशी माहिती आयोजित पत्रपरिषदेत आयोजकांनी दिली आहे.
नमस्कार, मी घनश्याम ढोकणे, नरेडको विदर्भाचा अध्यक्ष. माझ्या मित्रांनो, आम्ही नर म्हणजे नरेडको विदर्भ घेऊन येत आहे national real estate development council विदर्भातर्फे प्रायोजित Pride of Real Estate Award two thousand twenty four. या अवॉर्ड हा सेकंड एडिशन असून दोन हजार बावीसला झालेल्या प्राईड ऑफ लँड अवॉर्डचाच पुढचा भाग आहे. मित्रांनो, हा अवॉर्ड एक मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट करल्या जाणार आहेत. याच्यात हजारपेक्षा लोक जास्त उपस्थित राहतील, दोनशे अडीचशेपेक्षा जास्त नॉमिनेशन येतील, अठ्ठ्याहत्तर ते शंभरपेक्षा जास्त कॅटेगरी आहेत. याच्या व्यतिरिक्त हा अवॉर्ड अशा प्रकारे ट्रान्सपरन्सीनी कंडक्ट केला जातो आहे की ज्युरी मेंबर्स कोणाला अवॉर्ड देणार हे आमच्या पूर्ण गव्हर्निंग काउन्सिलपैकी कोणालाच माहीत असणार नाही, या ऑर्गनायझिंग कमिटीच्या चेअरमॅनला सुद्धा माहीत नाही. आणि हा ट्रान्सपरन्सीनी केलेला अवॉर्ड जसा दोन हजार बावीसला सक्सेसफुल झाला, तसाच दोन हजार चोवीसला पण हा यशस्वी होईल याची आम्हा सगळ्यांना खात्री आहे. आम्ही जेवढेही गव्हर्निंग काउन्सिलचे ऑफिसर आहेत, जसे की या पूर्ण इव्हेंटचे सी ओ सी म्हणजे चेअरमॅन ऑफ
ट्विंकल महिला urban credit cooperative society limited Nagpur लेकर आए हैं केवल महिलाओं के लिए बीस हजार से तीन लाख तक पर्सनल लोन, वो भी बारह प्रतिशत के ब्याज दर पर. साथ ही पाए फिक्स्ड डिपॉजिट पर सर्वाधिक इंटरेस्ट रेट, एफ डी पर दस प्रतिशत, आर डी पर ग्यारह प्रतिशत और भी बहुत से सुनहरे ऑफर. आज ही पहुंचे ट्विंकल महिला urban credit cooperative society limited, Ganesh Nagar, Sakkardara, Nagpur, या फिर संपर्क करें nine three seven zero six zero one three four two पर और eight two seven five six one seven four six nine.